महत्त्वाची बातमी, गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी चौकशी समितीच्या अहवालामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलेला आहे. गर्भवती महिलेला उपचारासाठी तात्काळ दाखल करून न घेणं ही रुग्णालयाची चूक होती, असं या अहवालात स्पष्टपणे नमूद करण्यात आलेलं आहे. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सागर, अखेर अहवाल सादर झालेला आहे आणि रुग्णालयाकडनं मोठी चूक झालेली आहे, रुग्णालयानं तातडीने रुग्णाला दाखल करून घेतलं नाही असा ठपका या अहवालात ठेवण्यात आलेला आहे. यापुढे मंगेशकर रुग्णालयावर काय कारवाई होऊ शकते?
नक्की आपण जर बघितलं तर प्राथमिक अहवाल जो आहे तो आता सादर करण्यात आलेला आहे. यानंतर महत्त्वाचा अहवाल जो आहे तो उद्या राज्य सरकारला सादर केला जाणार आहे. या संदर्भात आरोग्य विभागाला अहवाल प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की प्रथम तुम्ही जी रुग्ण महिला होती तिला ऍडमिट करून घेणं अपेक्षित होतं, मात्र ते तुम्ही का केलं नाही, असे अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित केलेले या अहवालामध्ये आहेत आणि तुमच्यावरती योग्य ती कारवाई का करू नये असाही प्रश्न उपस्थित या अहवालामध्ये करण्यात आलेला आहे. आणि आता जो अहवाल आहे तो उद्या तयार होईल आणि महत्त्वाचा अहवाल हा आरोग्य.
नक्कीच, धन्यवाद सागर आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर रुग्णालयावर हा ठपका ठेवण्यात आला असून गर्भवतीला दाखल न करणं ही रुग्णालयाची चूक आहे असं म्हटलेलं आहे.